मी यापूर्वी अनेक वेळा सांगितलं आहे की काँग्रेस पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणावर धुसफूस सुरू आहे. त्यांचा अंतर्गत वाद एवढा आहे, त्यांच्या नेतृत्वामध्ये समन्वय घडवण्यासाठी क्षमताच नाहीये आणि त्यामुळं मला वाटतं हा राजीनामा हे बघावं लागेल कुठल्या कारणाने दिला आहे. पण काँग्रेस पार्टीमध्ये अंतर्गत धुसफूस आहे आणि मोठ्या प्रमाणावर काँग्रेस पार्टीमधले मोठ्या प्रमाणावर मोठे मोठे नेते हे भारतीय जनता पार्टीच्या संपर्कामध्ये आहे, पण काँग्रेस पार्टीमध्ये मात्र अस्वस्थता आहे. आपण देवळांचं उदाहरण घ्या, बाबा सिद्दीकीचं उदाहरण घ्या, आता अशोक चव्हाणांनी राजीनामा दिला आहे. ते असे पुढच्या काळामध्ये आपल्याला खूप प्रकरणं दिसतील असं मला वाटतं.
पण अशी पण चर्चा आहे की ते भाजपमध्ये प्रवेश करून राज्यसभेचे उमेदवार असतील.
भाजपमध्ये प्रवेश केल्याची चर्चा आहे.
आजच्या वेळेपर्यंत, या सेकंदापर्यंत माझ्याकडे कुठलाही प्रस्ताव असा नाही. राज्याचा अध्यक्ष म्हणून आतापर्यंत माझ्याकडे कुठला प्रस्ताव आला नाही.